नमस्कार मित्रांनो, आपण पुण्याच्या शक्तिपीठांच्या दर्शनाला निघालो आहोत आणि आपली आता सातवी जी देवी आहे ते आपण बघतोय पुण्याचं तुळजापूर, पुण्याची तुळजा भवानी इथे आपण आलो आहे. दोनशे ते अडीचशे वर्ष जुनं असलेल्या या मंदिराचं अतिशय महत्त्वपूर्ण स्थान पुण्यामध्ये आहे, पुणेकरांच्या हृदयामध्ये आहे. तर या मंदिराची माहिती, या मंदिराचं दर्शन आणि मंदिराचा सगळा जो आपण इतिहास आहे तो जाणून घेऊयात. तर चला मी तुम्हाला तुळजाभवानीच्या दर्शनाला घेऊन चालतो. पुण्यातील सर्व पेठांमध्ये व्यापारी पेठ म्हणून ओळखल्या जाणारी भवानी पेठ ही ज्या भवानी मातेच्या नावाने स्थापन झालेली आहे त्या भवानी मातेचं मंदिर अतिशय ऐतिहासिक आहे. आपण बघू शकतो भवानी पेठेतील हा मुख्य रस्ता आणि रस्त्याच्या लगतच आपल्याला मंदिराचे भव्य असे महाद्वार दिसतं. हे मंदिर पुण्याच्या इतिहासामधलं अत्यंत महत्त्वपूर्ण असं मंदिर आहे. जेव्हा आपण मंदिरातनं आत जातो तेव्हा आपल्याला जुन्या पद्धतीचं मंदिराचं बांधकाम दिसतं, मंदिरापुढील आपल्याला सभामंडप दिसतो आणि मग आपल्याला दिसते ती दगडी सुंदर अशी दीपमाळ. या दीपमाळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण ही दीपमाळ पुण्यातील थोर योगीराज सद्गुरू श्री गुळवणी महाराज यांच्या हातून स्थापन झालेली आहे. गुळवणी महाराजांची आई भवानींच्या चरणी, आई भवानींवरती अतिशय निष्ठा आणि श्रद्धाभाव होता आणि महाराजांनी या दीपमाळेची स्थापना या मंदिरात केलेली आहे. आपण दीपमाळीचं दर्शन घेऊन जेव्हा पुढे जातो तेव्हा आपल्याला बघायला मिळतो तो मंदिराचा अतिशय प्राचीन, अतिशय जुना आणि सागवानी असलेला हा सभामंडप. आपण बघू शकतो सभामंडप किती सुंदर आणि बघूनच आपल्याला कळतं की हा खूप जुना आहे. देवीच्या समोरील दगडी दीपमाळेच्या खाली आपल्याला देवीचे वाहन सिंहराज दिसतात आणि त्याखाली मग आपल्याला यज्ञकुंड दिसतो. उजव्या बाजूला जेव्हा आपण आत जातो तेव्हा आपल्याला जुनं लाकडी बांधकाम असलेला मंडप दिसतो आणि ते आहे भगवान पांडुरंगाचं, भगवान पंढरीनाथांचं मंदिर. भवानी पेठेतील पांडुरंगाचं हे मंदिर अतिशय जुनं आहे. आपण बघू शकतो की हा मंडप कशा प्रकारे लाकडी पद्धतीने बांधला गेला आहे. इथे पांडुरंगाची, रखुमाईची मूर्ती आहे. त्यापुढील भिंतीमध्ये आपल्याला देवाचे वाहन गरुडराज दिसतात आणि मग आपण वळतो पांडुरंगाच्या दर्शनाला. अतिशय सुंदर छोट्याशा अशा पांडुरंग रखुमाईच्या मूर्ती इथे बघायला मिळतात. देवांचे दर्शन केल्यानंतर आपण येतो ते देवीच्या समोरील सभामंडपामध्ये. दोनशे ते अडीचशे वर्ष जुना असलेला हा सभामंडप आणि या सभामंडपामध्ये लावलेल्या काचेच्या हुंड्या बघितल्या की आपल्याला या मंदिराचे, या सभामंडपाचे ऐतिहासिक वैभव लक्षात येतं. थोरल्या माधवराव पेशव्यांनी सन सतराशे अडुसष्टला आपले कारकून लिमये यांना एक सनद दिली होती. त्यामध्ये त्यांनी भवानी पेठेचा उल्लेख केला होता. त्यात असे म्हटले गेले आहे की नागझरीच्या पूर्वेस भवानी देवीचे मंदिर आहे, त्याच्या नजीकच पेठ वसवावी. म्हणजे आई भवानीचे हे मंदिर निदान तीनशे वर्ष जुने असल्याचा अंदाज आपण बांधू शकतो. खरं तर मंदिर कोणी वसवलं, आईची स्थापना कोणी केली याचा काहीही इतिहास आज उपलब्ध नाही. पण ही देवी म्हणजे तुळजापूरच्या देवीचे ठाणे आहे हे मात्र नक्की.
सभामंडपातनं जेव्हा आपण आई भगवतीच्या गाभाऱ्यापुढे जातो तेव्हा आपल्याला दिसते आई तुळजा भवानीची अडीच ते तीन फूट उंचीची काळ्या पाषाणातली अतिशय सुंदर आणि जागृत अशी मूर्ती. आई भगवतीचं रूप अतिशय मनोहारी असं आहे. देवीच्या समोरच आपल्याला आईच्या चांदीच्या पादुका बघायला मिळतात. देवीचे हे रूप अत्यंत सुंदर आहे. हे जरी आई तुळजाभवानीचे ठाणे आहे, पण तुळजापूरच्या मूर्तीप्रमाणे ही मूर्ती अष्टभुजा नाही, तर आईची ही मूर्ती चतुर्भुज आहे, म्हणजे देवीला चार हात आहेत. आपण बघू शकतो देवीचे अत्यंत मनोहारी असं रूप. आपण जेव्हा आई जगदंबेचं दर्शन घेतो, आई भवानीचं दर्शन घेतो, तेव्हा आपल्याला जणू काय आपण तुळजा भवानीच्या पुढेच उभा आहोत का, आपण तुळजापूरला आहोत का, याचा भास झाल्याशिवाय राहत नाही. आई भवानीच्या या मंदिरामध्ये मेढेकर कुटुंब जे सात ते आठ पिढ्यांपासनं आई भवानीची सेवा करत आहेत, ते आजही आईची अतिशय श्रद्धेने, अतिशय तन्मयतेने सेवा करतात, इथे पूजा करतात. आईचं दर्शन करून मग आपण वळतो ते सभामंडपामध्ये असलेल्या भगवती आई महिषासूर मर्दिनीच्या दर्शनाला. मंदिरामध्ये आपल्याला भगवान शिवाचं, भगवान पांडुरंगाचं दर्शन तर होतंच, पण त्याबरोबरीने अष्टभुजा असलेली आई महिषासूर मर्दिनी इथे आहे. ही महिषासूर मर्दिनी अतिशय जागृत आहे आणि ही नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तर मित्रांनो, या नवरात्रामध्ये आपण सहकुटुंब सहपरिवार भवानी पेठेतील या तुळजाभवानी मातेच्या दर्शनाला नक्की या. आपल्याला नक्की तुळजापूरला आल्याचं समाधान लाभेल. जय भवानी, जय जगदंब. नमस्कार.